नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश नरसिंगराव उदगीरकर. नुकतंच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या व लातूर लोकसभेच्या जागेतून बोगस प्रमाणपत्रधारक शिवाजी काळगे त्या ठिकाणी निवडून आले आणि त्यांना आपण औरंगाबाद खंडपीठामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या जात वैधता प्रमाणपत्राला चॅलेंज केलेलं आहे आणि कोर्टाने 2 सप्टेंबर दिवशी शिवाजी काळगे यांना <clears throat> present राहा व त्यांचे डॉक्युमेंट प्रेझेंट करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी तारीख दिलेली आहे. <clears throat> एकतर राजकीय दृष्ट्या मागासवर्गीय लोकांना संधी खूप कमी असतात राजकारणामध्ये आणि ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी काळगे सारख्या व्यक्तींकडनं त्या ठिकाणी त्या घाला घालण्याचा प्रयत्न केला जातो. आमची माननीय उच्च न्यायालयाकडे खूप मोठ्या आशा आहेत आणि आम्हाला <clears throat> असे वाटते की लवकरात लवकर उच्च न्यायालय त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवून देईल आणि लवकरात लवकर या जात वैधता प्रमाणपत्राचा निकाल लावेल व पूर्ण मागासवर्गीय जनतेला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम होईल. धन्यवाद.